सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काठेगल्ली सिग्नल नजीकच्या धार्मिक स्थळाचे अतिक्रमण काढण्यापूर्वी झालेल्या दगडफेकीच्या कटकारस्थानमध्ये टिप्पर गँगचा हात असल्याचं पोलीस तपासात समोर आलेलं आहे. या गँगच्या म्होरक्यासह 5 जणांना पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या असून जिल्हा आणि सत्र न्यायालयानं त्यांना शनिवारी म्हणजेच 26 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. टिप्पर गँगचा म्होरक्या छोटू उर्फ समीर नासिर पठाण, तौसिफ शाफिक पिंजारी, अशरफ हमजत शेख, बरकत अली मजरुल शेख आणि गुरफान अयुब तांबोळी अशी कोठडी सुनावलेल्या संशयितांची नावे आहेत. गेल्या मंगळवारी 15 एप्रिल रोजी मध्यरात्री काठेगल्ली भागात जमावाकडून दगडफेक करण्यात आलेली होती. धार्मिक स्थळ परिसरातील अतिक्रमण काढण्यापूर्वी अचानक जमावानं दगडफेक केल्यानं या भागात दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली होती. या घटनेत पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचारी असे 21 जण जखमी झाले होते. या प्रकरणी Mumbai नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलिसांनी धरपकड करत आतापर्यंत 39 संशयितांना बेड्या ठोकलेल्या आहेत. त्यात टिप्पर गँगचा म्होरक्या समीर पठाणचा समावेश होता. सर्व संशयित सध्या नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात आहेत. पोलीस तपासात समीर पठाण याच्या पुढाकारातून ही घटना घडल्याचं समोर आल्यानं पोलिसांनी पुन्हा पठाणसह गुरफान तांबोळीचा न्यायालयाच्या आदेशानं ताबा घेतलेला आहे. संशयितांच्या पुढाकारातून शहरात काही ठिकाणी बैठका झालेल्या होत्या. या बैठकांना उपस्थित राहत त्यानं लोकांमध्ये धार्मिक भावना भडकवल्याचा तसेच कटकारस्थानमध्ये त्याचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचं पोलिसांच्या तपासातून समोर आलेलं आहे. या प्रकरणात तौसिफ पिंजारी, अशरफ शेख, बरकत अली शेख आदींनाही अटक करण्यात आलेली असून पठाणसह अन्य चौघांना न्यायालयानं शनिवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.